तर हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा स्वागत आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता दिवाळीच्या फराळाला सुरुवात होणार आहे. तर आज आमचा दिवाळीचा बाजार आलेला आहे, बाजार आला आहे आत्ता. आणि आता जेव्हा आम्ही फराळ बनवायला सुरुवात करू तेव्हा आम्ही तुमच्याशी भेटते. आणि आज आहे बुधवार आणि आम्ही आता मम्मीने आज तर आम्ही तर घेऊन आलो आहे, आता बघू कधी सुरुवात करायची. चला तर मम्मी आता चकलीचं भाजत आहे आणि कानवल्याचं पण भाजत आहे. मी तुम्हाला दाखवते ते कसं आहे. चला.
काय? हा.
तर इथं मी बोलत होते की लायटिंग वगैरे झाली होती, मम्मीची भाजणी वगैरे झाली होती आणि तेव्हा रात्रीचे I think 12:30 वाजले होते तेव्हा आम्ही शूट केलेलं होतं. तर आता भेटू आपण नेक्स्ट डेला. नेक्स्ट डेला मी काय काय करते हे पण तुम्हाला बघायला भेटेल. तर हा व्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत आणि आवडल्यास लाईक शेअर करा. आणि मम्मीचे तर भाजून पण झालं होतं, त्याचा मी व्हिडिओ काढला, तो पुढे टाकला, तो बघा.
आणि ते कोण आहे? टाकू कुठे कुठे माझा?
कुठं ठेवते मी, बघते लागला तर, पण एक मिनिट गोळा व्हायला पाहिजे ना. तर फ्रेंड्स, मी काल पाहिलं की आम्ही म्हणजे दिवाळीचं फराळाचं सामान वगैरे आणलं आणि आत्ता पण तुम्ही पाहिलंच असेल की मी शंकरपाळ्याचं आणि कानोल्याचं पीठ वगैरे मळून घेतलं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळ शंकरपाळ्या आणि कानोले करायला घेणार आहे, तेव्हा पण तुम्हाला दाखवेन की आम्ही कसे कसे बनवतो आहे आणि कसे कसे कानवले आणि शंकरपाळी होते मस्त मस्त, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर ह्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. भेटू आपण लवकर. आता मी इथं बसले कानोले करायला, मी घेतले गोळा, आता मम्मीचा सिलेंडर आम्ही करतो.
चिरोटे करतो. चिरोटे नाही, चिरोटे लेअरवाले, तसं लेअरवाला कानाला करायचं. म्हणजे जास्त सुटतात ना, मग कॉर्नफ्लॉवर आणि डालडा आहे.
मग ते त्याला लावायचा.
हा, त्याला लावायचा आणि एका वेळी 5 किंवा 3 लाटायला टाकायचा.
आणि त्याच्यामुळे परत लाटायचे.
त्याचा मग गोळा काढले ना की असं चपटा करायचा, तसंच लाटायचं. आता असं गोळा सर्कल झालं ना गोळ की चपटा, तसंच लाटायचं, तसंच सोडायचं.
हा, म्हणजे नाही, पडद्या पडद्या सुटणार.
जास्त कापायचं नाही. हा,
असं म्हणजे पडद्या पडद्या सोडायचे. आम्हाला शुद्ध मराठी भाषा करतो.
तसलं करणार. मी चहातनच खाते अहो जास्त, बाकी नाही काही, चहातनच.
पण मग आता 10 दिवसांनी एवढ्या एवढ्या दिल्या. आता लोक
लाडू खाला तरच. गेल्या वर्षी काय दिवाळी केली होती आमची तर.
मी आजारीच होते.
गेल्या वर्षी मी आमच्या आईमुळे दिली होती काहीच.
तो मोठ्या मम्मीने दिलेली.
मी आजारी पडले होते आणि आता पण तेच मग पोरी म्हणते नाही, गेल्या वर्षी माझ्या पावसाचं नाही म्हणून.
नाही जाते वाटतं ना. ते गोळ्या हे केलं की ते तिकडे ते झाली कॅन्टीन झाली.
हा.
पण त्या किती किलो पाव किलोपेक्षा कमी टाकलं ना.
थोडंसं कमी टाकलं.
त्या शंकरपाळी झाली ना, शंकरपाळी किलो ना होते, म्हणजे शंकरपाळी साधत नाही म्हणून मला बघायचे. मला दोन अशा म्हणजे कशा होत्या ते बघायला म्हणजे आणि ते पदार्थ लागली करतो का लागतो कसे?
असंच लागायचं.
नाही पण
पाहिजे ह्या वर्षी जरा वेगळं करणार आहे असं पदर गोल गोल पदर करून ते लाट करणार ती हे वेगळं लाटायचं.
लेअरचेच करणार आहे सगळं.
ओके, पण नाही पाण्यातच म्हणू ना.
नाही नाही.
नाही नाही, कोमट पाणी, डालडा, कोमट पाणी, साखर, पिठी साखर.
ते एकत्र केलं होय?
नाही नाही, पिठी साखर मैद्यामध्ये केली आणि नंतर डालड्याचं.
पिठी साखर मैद्यामध्ये टाकलं पार्लेचं.
शंकरपाळी नाही चालत. हो. चकली.
अगं काय जरा पातळ लाटायचे तर आपल्याला पुऱ्या नाही करायच्या आता त्याच्यात. पातळ पातळ लाटायचे. किती जाड लागते.
ती तू लाटलेस बघ.
हो, असू दे, करते मी. पातळ पातळ पाहिजे आपल्याला, काही नाही. चलो, असंच कॅमेरा फिरवून कसं व्हिडिओ घेतो. सूर्य आणते मला इकडे करायला.
बाकी ना.
हा, ते आपण वापरतो तिथं. जरा जरा जवळ आण कॅमेरा.
हे ना तुका तुझ्या.
इथं इथं दिसतंय ना नीट?
धर. कर बाई, कसं मला दाखव बाई.
दिसतंय? ओके, बंद करून परत काढायला.
हॅलो फ्रेंड, तुम्ही कसं आहे?
मेरा ब्लॉग है. येईल एवढं भरायला तुला.
करायला.
चुकून झालेला मोमोज जरा.
मोमोज.
धर.
आई
मोमोज.
ऐसा कैसा मोमोज हो गया? ये मोमोज भी नहीं हो रहा.
नको तसं करू.
नाही, वेगळं करते ग. असं करायचं तुम्हाला ऍक्च्युली. हे बघा, असं करायचं तुम्हाला.
हाँ, ऐसा.
ऐसा करणे.
नाही मी लाटणार.
घरे सोड.
बोलू.
हा, तिथंच बसते, मला पाणी प्यायचं.
एक गुरुई बाकी एक गुरुई मोठी केलीस.
हो, असं झालंय.
अगं ते शेवट.
ही म्हणते यांना दिवाळीचं.
मम्मी, तुझं गोल कसं होतं?
असं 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 हे बघ की असं करायचं.
आत्या, जास्त हळद नाही ना.
असं टाकायचं, गोल गोल होते म्हणजे असं होतं की असं
त्यानंतर थोड्या, काय?
त्याला पक्का करू.
जरा बंद कर कॅमेरा.
एक टोपं लावून बाई, एक याच्यावर आहे.
मग असं डायरेक्ट लाटायचं का असं लाटायचं?
इथे दोन कानवले तयार झाले आहेत.
असं लाटायचं, असं लाटायचं. हे जवळ घ्यायचं असं आणि असं लाटायचं, असं असं करून लाटायचं, खाली वाढायचं.
मी आता कानवले भरते.
हा, लाटा आता.
मम्मी लाटते.
थोडंसं पुढे.
आपल्याला आहे.
हो.
आता मोठं झालं.
चला लाटा तुमची.
क्लिअर दिसतं ते.
असं द्या.
आणि कापून निघतं का नाही?
हा.
ते कापून निघत नाही.
काय करा माहिती का, भाऊजी पण भाऊजी खातात कुठं?
बघू तिकडे कापून.
कुठे बरं लावला?
हा. अच्छा, बरोबर आहे.
उलट कर बघू.
हे
मम्मी, तू भाजले तेच का नाही?
जरा
हे अजून कसं लाल आहे बाई?
दिसतंय क्लिअर का किती?
बुंदी तर नाही, बुंदी नाही आवडत.
आम्हाला बुंदी नाही आवडत, फक्त बेसनचा लड्डू आवडतो.
मैसूर पाक करायचंय का?
मैसूर पाक पण नाही मला आवडत.
हा?
आम्हाला जे मेन मेन आवडतं ते आम्ही करतो.
गुलाबजाम करून देऊ का?
नको आम्हाला करायचं.
करायचं मला गुलाबजाम बघ जरा.
चिरुटे चिरुटे फक्त बनवायचं.
चिरुट्या म्हणजे काय चिरुट्या?
ते चिवडा करते ते. हा, ही आतमध्ये करते. बरं खायला त्याबरोबर.
ते चालू.
ढोकळा करून देऊ?
ते ह्यात क्लिअर मम्मी. आता तुझं फक्त असं लाटलंस ना की झाला चिरोटा.
ए.
तळायचं, वरनं पिठी साखर टाकायची.
ए गोड तिखट चटणी ढोकळा करून देऊ का?
झालं का मी चिरोटा?
तुमच्या नको म्हणा आम्हाला खायला.
आमच्यात पैसे नाही.
मग आमच्या पण पैसे नाही.
पैसे मग चिकट.
बेसन पण घेऊन जा. मी देते तुम्हाला.
हा, ईस्ट लागतं.
म्हणजे काय असतं?
हो.
ते असं पाणी टाकायचं, ते वर येतं ना दादा.
हो, फोड, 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 फोड दिसते.
ईस्ट होईल, तुम्हाला वाटलं
ईस्ट ईस्ट असतं.
इष्ट इष्ट.
त्यानं म्हणजे फुगतो चांगलं.
हो, म्हणजे भाजून घ्यायचे पोट माझं.
मग कानावर सोडायचं.
वा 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 वा. टीव्हीला न्यायचं, टीव्हीला नाही. ती एका साईडनं होतं का?
होय.
त्या या.
एका साईडनंच फक्त.
शिवतात.
दुसरी पलटी बाजू करायची नाही ती.
लाटली का नाही म्हणते ना मग?
आता थोडीशी थोडीशी लाटून देते नाही.
लाटली की दोन लाटली आता. हे बघ, कानावलं तुझं चांगलं आहे तर दोन कानावले.
आमची फुगी लागते.
आमची पोरगी झालं माझं ते बनवून.
आमची शिवी फुगी लागते.
हा, झालं झालं.
मिक्स करा मोठं झालं.
झालं झालं.
टपक टप टप. उलटा करू.
हा, उलटं करतो. ऐसा करने का बेटा?
किसा?
असं ऐसा लाटो. हा. काय? अबे,
कुठे एवढं लागलंय?
शिवराजची मस्ती बघा.
बघ, हे पण फाटलं इथं.
बस एवढं.
हा.
नाही.
नुसतं कानावलं फाटती.
हे मी दाबलंय.
नख लागतंय.
दाब दाब, तिथं फुटायला पाहिजे.
नाही, दाबलंय की.
हिची हाताची घाई आणि लाटण्याची घाई चाललेली आहे.
एकदम लाल पण नाही.
नाही फुटणार काय?
आता बाय बुड.
नाही बघ, फुट बघ, असं केलं, वर टोक काढलं बघ. नाही बघ.
वर टोक काढले.
काय माहिती.
कानाला फुटत असेल तर वर टोक काढा.
त्या ठिकाणी तो टोक काढ.
उद्या एडिट करून टाकते ब्लॉग. रोज रोज
शिवराज आला तो पोटपट घेऊन पळाला.
शिवराज आला परत.
माझं सोनं.
शिवराज आला परत, त्याला रुसला गे.
सोने! असं नाही करायचं बाबा. चला चला पटापटा.
तुला खायचे ना, खा.
अगं, हे कशाला ठेवले फुकटचं? काय गरज आहे का?
आता तुम्ही
त्याला भाऊजी पण महिना झाला.
लय लय काढून
ते मोठे ठेवले. समजले आणि दुसरं काय आला?
सगळं लग्नाचं काम आहे.
लग्नाचं तेच की. होय, लग्नाचं गाणं असलं करा.
बघायला
<laughs>
पण किती.
होय मामी.
हा?
लग्नाचं गाणं असलं.
बाई, मला तर तसंच लागत.
तुझ्या 2 वाजता चालू.
चार्जिंगला नाही पण.
करा तुम्ही? नाही.
चार्जर कुठे?
हे बघ.
काय? मग फक्त त्याला काय करायचं?
वायफाय झालं ना मग.
कानवले.
आता आमचे कानवले झाले, आता आम्ही करणार आहे
शंकरपाळी.
धर.
शिव, याला काय बोलतात?
धर, अर्ध बाईक लाटून मला दे.
शिव, याला काय बोलतात? शिव, याला काय बोलतात?
हो.
याला?
लिहा.
कसलं?
हा.
हे ते शंकरपाळ्या.
त्या कशा?
या साईडला करते होत नाही माझ्या.
ते तू साईडला कर की.
नाही, असं नाही ते
तिकडं ठेव की इकडं.
बाहेर ठेव.
त्याला त्रास होतोय ना त्याला म्हणून तो.
बोलली मम्मी, हे गोळे असे होणार नाही. गोळे फोडायचे आपल्याला. उचलतच नाही, तसं होणार ना. बरं ठीक आहे, त्याला नाही करायचं, आपल्याला ह्यानंच करायचं.
तसं करून दे की काय.
लाट की एका टाकी चपातीसारखं.
असं.
हा, चार भेटल्या करतो ना चपात्या तसं.
चिकन रोल, सगळं चिकन रोल.
ते आहे ना पेपर इकडे कसं आहे? मग एवढा जाड बस का गं? एवढा.
झालं तुला.
Hello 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 hello.
तुला नाही जायचंय, झोपायचंय, झोपायला मला.
हे आता बघ.
काय घालून दे.
ए, कापून.
नाही, अरे सोड, मम्मीला सांगतो.
ठेवा. झोपा नाही.
अरे बाबा, जायचंय झोपाय. आणि मला ऐकायला नको, काय नको.
आता मामी उठला.
नाही ते नाटक.
आता काय खरं.
पटापट आपल्या घरी झोपा नाही.
उलटा होताय.
लय उलटं बोलायला लागला.
हाटी बनायला सांगतो. त्या मोबाईल लावून दे, वेगळं बसत.
कशाला तेवढंच पाहिजे. तुम्ही पण आला सांगा.
आणि इकडे आहेत शंकरपाळ्या. शंकरपाळ्या. तर काल रात्री लेट झाला, त्याच्यामुळे ब्लॉग एंड करायला वेळ नाही भेटला. तर हा होता आमचा कानावला आणि शंकरपाळी आम्ही केलेला ब्लॉग. खूप मजा मस्त आली. तर भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.